जबरदस्त पूर्व पुण्य त्या पठ्ठ्याची. हो ना, अशी किती महाराज आम्ही बघितली रंगोरंग हलून नाचायचे कीर्तनामध्ये, पण शेवटी सडून मेली शेवट. हो, परवा मुस्लिम समाजातले ताजुद्दीन बाबा आले स्त्री इथं सुद्धा. हो, ताजुद्दीन बाबा मुस्लिम समाजातले का काय भाग्यवान आहे तो पठ्ठ्या, कीर्तन करत करत आपला ध्येय सोडला. ही वारकरी संप्रदायामध्ये पहिली घटना आहे, लक्षात ठेवतो मी. माझ्या आजोबांचे एक शिष्य इथं हुमनाबाद तालुका चन्नाळी म्हणून गाव आहे, तिथे एक अर्जुन महाराज होते माझ्या आजोबांचे शिष्य. त्या अर्जुन महाराज तुकाराम बिजी दिवशी त्याच्या चन्नाळीमध्ये कीर्तन करत करत ध्येय सोडला. माझे वडील सांगायचे कीर्तनात. आणि त्याच्यानंतर या कलियुगामध्ये आता सध्याच्या या पिरियडमध्ये ओ वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन करत करत देह सोडणं ही संप्रदायातली पहिली घटना आहे. आणि तुम्ही मुस्लिम समाजातला मनुष्य आहे ताजुद्दीन बाबा, की ज्यानं आपलं आयुष्य हिंदू धर्माकरता परखड वेचलं, समाजामध्ये परखड विचार मांडले, भक्ती समाजाचा प्रचार केला. भाग्यवान आहेत ताजुद्दीन बाबा की अशा सेवा करत करत मरण सोपं नाही आहे. अंतकालेचे मामेव स्मरण मुक्ता कलिवरम, अंतकाली ज्याच्या नामाले मुखा तुका म्हणे सुखा पार नाही. जबरदस्त पूर्व पुण्य त्या पठ्ठ्याची. हो ना, अशी किती महाराज आम्ही बघितली रंगोरंग हलून नाचायचे कीर्तनामध्ये, पण शेवटी सडून मेली शेवट. किती बसला याचा विचार करत बसू नका. आपण जिवंत राहिलो हाच आपला मोठा नफा आहे. आपण जिवंत राहिलोय हो हाच आपला मोठा प्लस पॉइंट आहे. माझे मित्र बीड जिल्ह्यातले, मला वाटतं तुमच्या गावी आलते कीर्तनाला. हो, विनोदाचार्य बाबासाहेब महाराज इंगडी कोरोनामध्ये गेले. दोन तीन महात्मे आमची कोरोनामध्ये जबरदस्त गेली, लक्षात ठेवा तुम्ही. हो, भाग्यवान आहे बिचारा की ताजुद्दीन बाबासारखे असे महा महात्मे, असे महावैष्णव ते सुद्धा आपल्यासमोर बघत बघत एक पंधरा दिवस होऊन गेले असतील. त्यांनी सुद्धा देह त्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जामोदे गावामध्ये सोडलेला आहे. अशी दिग्गज माणसं बाबा आपल्यापासून दूर गेली, आपल्यापासून लांब गेली. पण अशाही कोरोना परिस्थितीमध्ये दादासाहेबांनी भवानी मातेने तुम्हाला आम्हाला जीवन ठेवलं, ही आपली एक मोठी कृपा आहे आपल्यावर. आणि त्या अनुषंगानं आजची ही कीर्तन सेवा नवरात्र महोत्सव सुरू झालेला आहे. गेल्या सात तारखेला घटस्थापना आईची स्थापना झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, सगळ्या देशामध्ये भवानीमध्ये जल्लोष चालू आहे. आणि तुम्ही प्रतिवर्षाप्रमाणे बाबा हा सोहळा आपल्या गावात साजरा करतात. आणि त्या अनुषंगानं बाबा एक दादासाहेबांचा एक प्रतिनिधी धोंडोपंत दादांच्या फडावती एक सेवा व्हावी या भावनेतून तुम्ही मला प्रतिवर्षी या ठिकाणी बोलतात. आणि मलाही या भावनेमध्ये सेवा करते मी मोठं भाग्य नाही. आणि त्या अनुषंगानं आता या सेवेला या ठिकाणी सुरुवात करतो. या अभंगातून तो खूप बरा आहे. एक वैद्याची भूमिका घेऊन, एक डॉक्टरची भूमिका घेऊन तुम्हा लोकांना औषध देण्याकरता आलीत की सांगतात की बाबांनी हे औषध घ्या, हा ब्रह्मरस हा काढा घ्या, आणि दुःखापासून बाबा तुम्ही मुक्त व्हा, या दुःखाची निवृत्ती करून घ्या. पण का हो तुकोबाराय, तुकोबाराय का सांगतात संतांना एवढं सांगणं अट्टहास का, प्रयत्न का? याचं उत्तर एक आहे, संतांचा अवतार केवळ जगाच्या उद्धार करताय. कीर्तनात मी नेहमी सांगतो, एक वर्ग असा आहे त्याला यावं लागतं, दुसरा जो वर्ग आहे त्याला आणावा लागतो, आणि तिसरा जो वर्ग आहे स्वतःहून येतो. महाराज यावं लागतं. तुम्हा सर्व जीवनाला कर्माची कमाई भरपूर करून ठेवली, ते कर्म भोग केले विना नष्ट होत नाही. ते कर्म भोगण्याकरता मनुष्याला मृत्यूनगरी जन्माला यावंच लागतं. अगा कर्म जै उरावे तेही सुखदुःखी फळावे तया ते भोगावया यावे देह का. जन्माने तीन कारण आहेत, एक पापामुळे जन्म आहे, एक वासनेमुळे जन्म आहे, एक कर्मामुळे जन्म आहे. जन्मा येणे घडे पातकांचे मूळ किंवा जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तेची जशी वासना तसा जन्म आहे. वासने पण दोन प्रकार, शुभ वासना अशुभ वासना. पण वासना जन्माला कारणीभूत आहे, पाप जन्माला कारणीभूत आहे आणि कर्म जन्माला कारणीभूत आहे. पण ते कर्म भोगण्याकरता मनुष्याला यावं लागतं. दुसरा वर्ग देवाला आणावं लागतो. देव स्वतःहून येत नाही. ज्याच्या पृथ्वी त्याला पाप वाढतं, व्यभिचार, धर्माचा ऱ्हास होतो, अधर्म वाढतो, या पापी अभक्तांचं ओझं पृथ्वी मातेला सहन होत नाही. जन्माचे अभंग वाचा तुम्ही. ओ पापी या वक्त दैत्य ते मातले धरणीशी झाले ओझे त्यांचे, बुडविला धर्म अधर्म झाला फार, शोषवेना भार मधाता. ओ त्यावेळेस देवाच्या अवताराची आवश्यकता आहे. प्रार्थना करून देवाला या भूताला आणतात. प्रार्थना केल्याशिवाय देव येत नाहीये, त्याला आणावं लागतं. पंढरीचा पांडुरंग स्वतःहून आला नाही. पंढरीच्या पांडुरंग आणण्याकरता त्या पुंडलिकाला तपश्चर्या, सेवा, साधना, भक्ती करावी लागली. त्या भक्तीला सेवेला भुलला तो परमात्मा आपलं वैकुंठ स्थान सोडून पंढरी नगरीमध्ये विठ्ठल उभा राहिलेला आहे. पुंडलिकाचे अनंत उपकार आहेत. हो, म्हणून तुकोबाराकडे उल्लेख केला, पुंडलिका तू फार बरं केलं, धन्य पुंडलिका.
वैकुंठीचा देव आणिला पुतळा,
वैकुंठीचा देव आणिला पुतळा,
वा वा वैकुंठीचा देव धन्य तो आगळा पुंडलिका, धन्य तो आगळा पुंडलिका, धन्य तो आगळा पुंडलिका, धन्य तो आगळा पुंडलिका, धन्य तो आगळा पुंडलिका. देवाला आणावं लागतं, तुम्हा मला यावं लागतं. संत महात्मे मात्र स्वतःहून येतात केवळ जगाच्या उद्धाराकरता. येथे उपकारासाठी, येथे उपकार,
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी,
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी,
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी
आले घर
हरी आले
येथे उपकारासाठी.
येथे उपकारासाठी हरी आले घर
येथे उपकार असायच आले घरज्या वैकुंठी. संत महात्मे स्वतः केवळ जगाच्या उद्धारा करतात. या उच्च कोटीले जगद्गुरु तुकाराम महाराज जगाच्या उद्ध उत्तर उद्धाराकरता अवतीर्ण झाले.